हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम छान असं ब्लाऊज कलेक्शन बघणार आहोत. तर ज्यांना ज्यांना लेस वर्कच्या डिझाईन्स आहेत तर त्या आवडत नाहीत, तर या डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सिंपल आहेत, जास्तही मी त्याच्यामध्ये हेवी वर्क वगैरे कोणतंही ॲड केलेलं नाही आणि खूप छान अशा डिझाईन्स आहेत. तुम्ही रेग्युलरच्या ब्लाऊजला किंवा सिंपल ज्या सिंथेटिक साड्या असतात तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही या प्रकारच्या ज्या डिझाईन्स आहेत बनवू शकता. तर आता सगळ्यात आधी आपण एक डिझाईन बघणार आहोत. तर मी कालच या ब्लाऊजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेअर केलेला आहे कटिंग आणि स्टिचिंगचा. तर हा बॅक पार्ट आहे आणि साडीच्या कपड्याची जी होती म्हणजे पिसाचं मी स्लीव्ज इथं केलेले आहे आणि बॉडी पार्टला कस्टमरने मला सेपरेट असं ब्लाऊज पीस जे आहे आणून दिलं होतं. शिवाय तुम्ही पायपिंग इथं बघताय, ती साडीच्या कपड्यामध्ये मरून कलर होता, त्या मी कलरची जी आहे पायपिंग वापरलेली आहे फ्रंट आणि बॅकला. पूर्ण जे वर्क आहे पूर्ण पायपिंगचं आहे बॅक आणि फ्रंटसाठी. आणि बघू शकता की आपण कुठेही वापर केलेला नाही लेसचा, तरीसुद्धा ह्याचा जो गेटअप आहे, लुक आहे, घातल्यानंतर इतका छान होतो. तर मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला या ब्लाऊजचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर तो तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आता हे काल मी जे ब्लाऊज आहे तर मी 5 ब्लाऊज शिवलेले आहेत काल आणि त्यामधलं हे एक ब्लाऊज आहे. आणि पायपिंग बघू शकता, सिल्वर कलरची पायपिंग मी इथं दिलेली आहे, कारण पूर्ण साडीमध्ये आणि ब्लाऊज पीसला गोल्डन कलर नव्हता, सिल्वर कलर होता. सो मी बॉटमला आणि गळ्याला जे आहे सिल्वर कलरची इथं पायपिंग वापरलेली आहे. तर यामध्ये सुद्धा मी लेसचा अजिबात वापर केलेला नाही. बॅक साईडला पोटली बटन्स मी दिलेले आहेत, कारण कस्टमरला जे आहे बोटनेक ब्लाऊज हवं होतं, कमी गळ्याचं ब्लाऊज, त्यांनी मला फोटो सेंड केला होता. त्या हिशोबाने मी हे जे ब्लाऊज आहे कंप्लीट केलेलं आहे आणि याचं जे सुद्धा फिनिशिंग आहे, फिटिंग आहे, खूप छान असं झालेलं आहे, बघू शकता. आणि एल्बोपर्यंत मी स्लीव्ज जे आहेत तर त्या बनवलेल्या आहेत. आता हे एक ब्लाऊज बघू शकता, हे जे कापड होतं तर एकदम हलकं कापड होतं. सो मी याला जास्त काही डिझाईन जे आहे बनवलेली नाही, फक्त पायपिंग जे आहे मी दिलेली आहे गोल्डन कलरची, कारण पिसावरती जे आहेत गोल्डन कलरच्या लायनिंग्स होत्या छोट्या छोट्या, सो मी इथं दिलेलं आहे. आणि याची जी अट्रॅक्टिव्ह आहे तर ती स्लीव्ज खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि घातल्यानंतर याचा जो लुक आहे खूप छान येतो. असं बघण्यापेक्षा घातल्यानंतर जी स्लीव्ज आहे खूप छान अशी बसते. तर कटवर्कमध्ये मी जी स्लीव्ज आहे बनवलेली आहे आणि हा सुद्धा जो पॅटर्न आहे बोटनेक पॅटर्न आहे, इथं बघू शकता. बॅकला सुद्धा मी पायपिंग दिलेली आहे गोल्डन कलरची आणि थोडीशी मी ब्रॉड ठेवलेली आहे पायपिंग, कारण कस्टमरने सांगितलं होतं की एकदम लहान पायपिंग करू नका, सो मी थोडीशी इथं ब्रॉड पायपिंग जी आहे या ब्लाऊजसाठी ठेवलेली आहे. आता हा सुद्धा तुम्ही पॅटर्न बघू शकता, खूप छान असा तयार झालेला आहे. जर तुमचाही ब्लाऊज असा असेल पूर्ण प्रिंटेड आणि कापड जे एकदम सॉफ्ट असेल तर तुम्ही या पद्धतीचे डिझाईन्स जे आहे बनवू शकता. तर ही सुद्धा एक बोटनेक डिझाईन आहे आणि ब्लू कलरचे जे त्याच्यावरती एक डॉट डॉट होते त्याच्यामुळे मी इथं काय केलेलं आहे की शो बटन जे आहेत मी दिलेले आहेत. स्लीव्जला सुद्धा आपण पॅटर्न सेम जसं आपण बॅकला दिलेला आहे तसंच आपण स्लीव्जला सुद्धा जो पॅटर्न आहे तर तो दिलेला आहे. फ्रंट बघू शकता, बॅकसुद्धा बघू शकता. फ्रंटला सुद्धा मी इथं पायपिंग दिलेले आहे आणि बॅकला सुद्धा पायपिंग दिलेले आहे.
तर हे आपली स्लीव्ज आहे. स्लीव्जला सुद्धा तुम्ही बघू शकता जो आपण पॅटर्न बॅकला दिलेला आहे तो स्लीव्जला दिलेला आहे आणि एकदम सिंपल आणि सोबर अशी डिझाईन जी आहे मी बनवलेली आहे स्लीव्जला आणि बॅकसाठी. तर आता हे आहे आपलं ग्रे कलरचं ब्लाऊज आणि हे जे पूर्ण पीस होता पूर्ण प्लेन होता आणि याच्यानंतर कस्टमरने मला हँगिंगची लेस फक्त स्लीव्हलाच लावायला सांगितली होती. बॅकला एकदम सिंपल असा गळा सांगितला होता, बट थोडीशी मी तर बॅकलासुद्धा वापरलेली आहे कारण त्याचा लुक जो आहे खूप छान आलेला आहे. घातल्यानंतर सुद्धा पाठीवरती ह्याचे जे मणी आहेत तर ते पडतात आणि त्याची खूप छान असा आपला जो blouse design आहे तर तो वाटतो. बघू शकता गळ्याला मी वरती पायपिंग दिलेले आहे, सेंटरला मी छोटासा गळा काढून त्यालासुद्धा मी हँगिंगची जी लेस आहे जी मी स्लीव्जला वापरलेली आहे तर मी ती बॅकलासुद्धा वापरलेली आहे. आता कॉपर कलरची तर मी लेस वापरलेली आहे हँगिंगची, कारण या साडीमध्ये पूर्ण जो कलर आहे कॉपर कलर आहे, त्यामुळे मी लेससुद्धा हँगिंगची कॉपर कलरची वापरलेली आहे. फ्रंट आणि बॉटमलासुद्धा मी इथं पायपिंग दिलेले आहे, बघू शकता. पूर्ण फिनिशिंग सहित हा जो आपला ब्लाऊज आहे आपण रेडी केलेले आहेत. आता हे जे ब्लाऊज आहे तर मी या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग जे आहे माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. तर हे मी तुम्हाला घालूनसुद्धा दाखवलं होतं स्टार्टिंगलासुद्धा. याची जी फिटिंग आहे खूप छान बसतं. सिक्वेन्समध्ये मी तयार केलेलं आहे, बट तुम्ही ब्रॉकेटमध्ये सुद्धा या blouse design जे आहे तयार करू शकता किंवा साडीच्या कॉन्ट्रास्ट कलरमध्ये सुद्धा ही जी डिझाईन आहे तर ती तयार करू शकता. खूप छान दिसतं आणि एकदम सिंपल पद्धत आहे, जास्त काही. आणि वन टक्समध्ये मेन म्हणजे हे ब्लाऊज मी तयार केलेलं आहे बोटनेक. तर पटदिशीने होतं, शिवायला सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आणि या ब्लाऊजची जी कटिंग आहे मी डायरेक्ट कपड्यावरती तुम्हाला सांगितलेलं आहे. जर बघायचं असेल तर तुम्ही माझा तो व्हिडिओ जो आहे नक्की एकदा चेक करा, त्यामध्ये मी तुम्हाला घालून सुद्धा दाखवलेला आहे ब्लाऊज. आता हे जे ब्लाऊज आहे एकदम सिंपल असं मी तयार केलेलं आहे, तर याला मी पायपिंग वगैरे अजिबात दिलेली नाही, एकदम सिंपल असं ठेवलेलं आहे. पानगळा काढलेला आहे, त्याच्यानंतर एक बटरफ्लाय मी इथं दिलेला आहे सेंटरला, कारण साडी जी आहे पूर्ण प्लेन होती, सो याला डिझाईन मी कॉन्ट्रास्ट काही दिलेलं नाही आहे, तसंच मी हे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे ब्लाऊज आहे तर ते लेहंग्यावरचं ब्लाऊज होतं आणि लेहंग्यावरचं ब्लाऊज असल्यामुळे मी फक्त याला लेस वर्क जे आहे स्लीव्जला आणि नेकला वगैरे वापरलेलं आहे. आणि जी लेससुद्धा आहे एकदम मी नाजूक वापरलेली आहे, जास्त ब्रॉड वगैरे घेतलेली नाही, पॅडेड ब्लाऊज आहे. तर फ्रेंड्स आजच्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.